नमस्कार, लक्षवेध गुरुकुलमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. आज मी तुम्हाला अशा एका टॉपिकवरती गेली 10 वर्ष मी याच्यावरती काम करतोय आणि तुमच्यासाठी एक सायकोलॉजिकली टूल्स मी तुमच्यासाठी घेऊन आलोय, जे तुम्हाला डिप्रेशनमधून, अँझायटीमधून, फोबियाजमधून, मानसिक विकारातून बरं करू शकतं. त्याबरोबर तुम्हाला तुमचं हेल्थ असेल, वेल्थ असेल, करिअर असेल, मनी प्रॉब्लेम्स असेल, या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला ते बाहेर काढू शकतं. आणि त्या टूलचं नाव आहे EFT, emotional freedom technique. तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी मात्र दाबायला विसरू नका, कारण हेच व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट करतील, एनर्जी देतील आणि इन्स्पायर करतील. मी डॉक्टर खामकर. चला आपण त्या EFT टेक्निकला शिकू. मित्र, खरंच मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, गेली 10 वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करतो, 2013 पासून. मित्र, खरंच EFT ही तुम्हाला एवढ्या लेवलपर्यंत घेऊन जाऊ शकते, जे तुम्हाला हवंय ते तुम्हाला लाईफमध्ये मिळतं. म्हणजे 2006-7 मध्ये एक सिक्रेट नावाची मूवी आली होती आणि त्या सिक्रेट नावाच्या मूवीमध्ये असं काहीतरी हे होतं, दाखवलं गेलं की त्या मूवीने करोडोचा काय केला त्यावेळी फायदा करून घेतला. पण मित्र, तसं तुमच्या लाईफमध्ये झालं का? नाही झालं. त्यामध्ये सांगितलं जायचं की तुम्ही व्हिज्युअलाइज करा, तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग करा, पण तुम्ही ते केला, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 महिने केला, पण त्याचा रिझल्ट आला का? त्याचा रिझल्ट आला नाही. का? कारण एक्झॅक्टली तुमच्या आतमध्ये जोपर्यंत ते प्रॉब्लेम्स, जोपर्यंत ती निगेटिव्हिटी डिटॅच होत नाही सबकॉन्शियस माइंड मधून, ऑलरेडी आपल्या माइंडमध्ये प्रोग्रामिंग झालेलं आहे. मग आपण वरवर पॉझिटिव्ह थॉट्स करून किंवा व्हिज्युअलायझेशन करून ते होणार आहे का? नाही होणार. मग यासाठी मी तुम्हाला आज जबरदस्त म्हणजे रॉजन म्हणून एक सायंटिस्ट होते, सायकोलॉजिस्ट होते, त्यांनी TFT नावाचं संशोधन केलं. म्हणजे ती म्हणजे काय, thoughts feelings therapy, thoughts feeling therapy, याच्यावरती ते रिसर्च केलं आणि त्याच्यामध्ये खूप त्यांना रिझल्ट आला. पण त्यानंतर तर gary craig यांनी काय केलं, त्याच्यावरती TFT वरती काम केलं. मग TFT तुम्हाला सांगितलं थॉट्स फिलिंग थेरपी. मग त्यांना असं जाणवायला लागलं की थॉट्स थेरपी फिलिंग्स यावरून त्यांनी रिसर्च केलं EFT, emotional thoughts बरोबर इमोशन सुद्धा खूप गरजेचे आहे, भावना सुद्धा खूप गरजेचे आहे. आणि त्या बेसिक रूटवरती जर आपण काम केलं, त्या भावनांवरती काम केलं, तर आपोआपच आपल्याला आपल्या लाईफमध्ये जे हवं आहे ते आपल्याला मिळायला लागेल. म्हणजे कसं, आता बघा, तुम्हाला सांगितलं जातं किंवा हा रिसर्च आहे, हा 100% ट्रू रिसर्च आहे की आपण सर्वजण एनर्जी आहे, सर्वजण एनर्जी आहे. मग तुम्हाला प्रूव्ह करायचं असेल तर काय करावं लागेल? तुम्ही इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोप आहे, लॅबमध्ये भेटतो, त्या लॅबमध्ये गेल्यानंतर त्याच्यामधून बघा तुमचा हात समोर ठेवून किंवा तुम्ही तुमचा केस, तुम्ही तुमचे फिंगर्स किंवा तुम्ही एखादी वस्तू तिथे असणारं पुस्तक, कुठलीही वस्तू तुम्ही समोर त्याच्या खाली ठेवा, तुम्हाला तिथे एनर्जी बॅलन्स व्हायब्रेशन दिसायला लागते. अणु, रेणू, त्यानंतर त्यांनी आतमध्ये प्रोटॉन, न्यूट्रॉन या पद्धतीने रिसर्च केला. आत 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 लाखो पटीने आतमध्ये शिरले आणि त्यानंतर त्यांना व्हायब्रेशन जाणवले. तिथे ते शॉक झाले सायंटिस्ट की इथे काहीतरी वेगळी एनर्जी आहे. आणि मग आपण पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक गोष्टी सकारात्मक गोष्टीला आकर्षित करतो असं म्हणतो की माझ्या लाईफमध्ये ह्या गोष्टी आल्या किंवा मी दुःख, वाईट विचार ह्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये सतत आलेल्या असतात, मी नैराश्यामध्ये असतो, माझ्याच आयुष्याला हे आहे का, माझ्याच पूर्वेला आहे का, मलाच सारखं का, या पद्धतीचे विचार. कारण तुम्ही तशा पद्धतीच्या फ्रिक्वेन्सीला, तशा पद्धतीच्या व्हायब्रेशन्सला तुम्ही काय झालेला, ट्यून झालेल्या. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. हे eft हे सायन्स आहेच, पण त्याबरोबर ते अध्यात्म सुद्धा आहे. आणि सायन्स आणि अध्यात्म या दोघांना जोडून याचा अभ्यास केलेला आहे. मग विचार करा, सायन्स जर आपल्याला रिझल्ट मिळत असेल, मग अध्यात्माचा सुद्धा जर डबल रिझल्ट आपल्याला मिळाला तर आपलं आयुष्य कसं असेल. यामुळे आजपासून आपण पुढचे सिरीज आपण बनवतोय इमोशनल फ्रीडम टेक्निक्सवर. तुम्हाला माहिती आहे की माझं ध्येय आहे 2025 पर्यंत मला 5 लाख लोकांपर्यंत गिव्हिंग व्हॅल्यूज द्यायचे आहे, ट्रान्सफॉर्म करायचं आहे, त्यांच्या लोकांच्या आयुष्यामध्ये खूप चेंजेस करायचे आहेत. आणि मग मला चांगली व्हॅल्यू देणं गरजेचं आहे, चांगला कंटेंट देणं गरजेचं आहे आणि मी तो देत राहणार. मी माझं प्रामाणिकपणे काम करत राहणार. मला आज अनेक लोकांचे कॉल्स येतात, जसे की 1 लाख व्ह्यूज कंप्लीट झाले त्या एका ऑडिओने, की सर मला झोप लागत नव्हती, मला आता झोप लागायला लागली आहे. माझ्या मनामध्ये सारखे नकारात्मक विचार येत होते, मी आता शांत आहे. म्हणजे मला भीती वाटत होती, मी आता भीतीपासून मुक्त झालेलो आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे लोकांचे ज्यावेळी कॉल्स येतात, कमेंट्स येतात, त्यावेळी आपल्याला सुद्धा वाटतं की आपण योग्य मार्गावरती आहोत आणि आपण जे काही त्यांना देत आहोत ते आम्ही तळमळीने देत आहोत, ते त्याचा आपल्या आयुष्यामध्ये वापर करत आहे. मित्रो, ज्यावेळी तो सायकोलॉजिकली किंवा ट्रेनिंगच्या माध्यमातून त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल येते ना, त्यावेळी आम्हाला खूप बरं वाटतं. लक्षात घ्या. त्यामुळे लक्षात घ्या की EFT is most important my life.
तुम्ही eft कुठेही करू शकता, कुठेही करू शकता. फक्त मी पुढच्या सिरीजमध्ये तुम्हाला ज्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला देणार आहे त्या स्टेप बाय स्टेप प्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, त्याचा वापर करायचा आहे. मित्रो, मी चॅलेंज देतो की तुमचं आयुष्य बदलायला लागेल. तुम्ही करून बघा. मी ज्या ज्या टेक्निक्स तुम्हाला मी आतापर्यंत युट्यूबला दिलेल्या आहेत त्याचा 100% तुम्हाला फायदा झालेलाच आहे. अहो, लोक अक्षरशः तळमळीने सांगतात की सर मला झोप लागत नव्हती, मी तुमच्या ऑडिओने झोपायला लागले. दिवसातून 2 वेळा नाही 4-4 वेळा मी ऑडिओ ऐकते, त्यावेळी माझा कॉन्फिडन्स बिल्ड होतोय. अशा अनेक लोकांच्या कमेंट्स, अनेक लोकांचे कॉल्स मला आलेले आहेत आणि तीच आपली संपत्ती आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन की eft हे एक ज्याला आपण ॲक्युप्रेशर, जसं ॲक्युप्रेशरमध्ये काय केलं जातं, तुमच्या बॉडीजवरती काही पॉइंट्स असतात, त्या पॉइंट्सना प्रेस केलं जातं आणि तुमच्या वेदना कमी केल्या जातात. तसंच ही चिनी थेरपी आहे, ज्यामध्ये मेरिडियन पॉइंट्स आपल्या शरीरावरती 8 मेरिडियन पॉइंट्स आहेत जे महत्वाचे, ज्यामधून ज्यावेळी आपण त्याला tapping करतो त्यावेळी ते पॉइंट्स मधून जी एनर्जी असते ती काय व्हायला लागते, व्हायब्रेट व्हायला लागते, पुढे जायला लागते आणि तशा पद्धतीचं आपण आपल्यामध्ये तो कॉन्फिडन्स, ती एनर्जी आपल्यामध्ये आणत असतो. मग फक्त हे हात थपथपूनच होणार आहे का, हे कसं काय शक्य आहे? यासाठीच मी तुम्हाला सांगतोय, पुढच्या सिरीजमध्ये आपण बघणारच आहोत. आपण प्रत्येक पॉइंट्सला वाक्य कसं म्हणत, कशा पद्धतीने बनवायचं हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये शिकणार आहोत. मित्रो, कळकळीने विनंती आहे, तळमळीने विनंती आहे की हा व्हिडिओ ऑडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण अनेक लोक मानसिक रोगाने त्रस्त आहेत, ते 100% याच्यातून बरे होतील. मित्रो, लक्षात घ्या, eft खूप महत्वाची टूल्स आहे psychological emotional freedom techniques. Gary Craig यांनी ह्याचा रिसर्च केला, त्यांच्या आयुष्य बदलायला लागलं, आलं लक्षात. त्यामुळे यामध्ये कोणते कोणते tapping पॉइंट्स असतात, कशा पद्धतीने कोणत्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला बोलायचं आहे, हे मी सेकंड व्हिडिओमध्ये पार्ट 2 मध्ये बनवणार आहे. आशा करतो की आज फक्त तुम्हाला याचं बेसिक हिस्ट्री तुम्हाला माहिती पडली असेल की ते काय होते, कोणी सर्च केलं, फाइंड आउट कोणी केलं, याच्यावरती रिसर्च कोणी केला, हे याला काय म्हणतात eft ला, त्याचे मेरिडियन पॉइंट्स कुठे असतात, हे आपण आज बघितलेले आहेत. आणि आपण दुसऱ्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत की कशा पद्धतीने EFT चा ऍडव्हान्टेजेस काय आहेत, ते पॉइंट्स कोणत्या ठिकाणी असतात, कशा पद्धतीची स्टेटमेंट्स असतात, कशा पद्धतीचं स्टेप बाय स्टेप आपण ते बोलणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टी आपण दुसऱ्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. आशा करतो की या व्हिडिओजमधला कंटेंट तुम्हाला खूप छान वाटला असेल आणि जर तुम्हाला खरंच छान वाटला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओजला लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. आणि ह्याच एनर्जीने, ह्याच मोटिवेशनने, ह्याच इंटेन्शनने आपण भेटणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.